सो नमस्कार मित्रांनो, Vighnesh Bhoir YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला व्लॉग आहे, आज आहे 26 जानेवारी म्हणजेच Republic Day. तर आज आम्ही पूर्ण मुंबई फिरणार आहे. नवी मुंबईमध्ये आपल्याला माहिती आहे पार्लमेंटच्या इथं चाललं. आता सकाळचे किती वाजलेत? सकाळचे काहीतरी म्हणजे 11 11:30 झालेत. तर आता आम्ही पण इथं चाललो आहे पार्लमेंटच्या इथं, जरा तिकडं शूट करूया आणि मग नंतर मुंबईला चाललो आहे.
12:20 झाले, 12:25 झाले.
CST waste आपण फिरून मस्त आहे की. आता आम्ही, मी आणि पप्पाचे, मम्मी गेली म्हणजे शाळेवर गेली मम्मी, तर सुपरवायझर आहे ना तिकडे गेली. तर आता आपण इथं पोहोचलो होऊ शकतो आपल्या पार्टी. तर चला आता तिथं भेटूया आणि मग तिथं शूट करूया आणि मग इथून डायरेक्ट बेलापूर स्टेशनला. तर चला डायरेक्ट तिकडे भेटूया. आता तिकडे जरा फोटो शूट करू आणि मग भेटू.
आजा आजा जिंद शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले. आजा आजा जिंद शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.
जय मातरम मातरम. जय जय श्रीराम.
सो मित्रांनो, आता आपण ते भेटला तिथून निघालो. तुम्ही गाड्या बघितल्या असेल, गाड्या कसल्या भारी बघायला भेटल्या. आता मुंबईला जाऊन तर अजून गाडी म्हणजे अजून भारी गाड्या बघायला भेटतील. तर आता आम्ही गाडी लावली इथं, आता आम्ही चाललो स्टेशनला. मग स्टेशनवरून डायरेक्ट मुंबई CSMT. तर चला डायरेक्ट ट्रेनमध्ये भेटू. आता गरम तर लय होते. आता इथून डायरेक्ट तिकीट आपला पास तर आहे. तर चला डायरेक्ट ट्रेनमध्ये भेटूया. सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण पोहोचलोय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. तर आता आपल्या इथून बस पकडायची आणि इथून जायचे गेटवे ऑफ इंडियाला. तर चला आपण बस स्टेशनवर भेटूया. सो मित्रांनो, ही आपली बस आहे. तर आपण बसमध्ये बसलो तुम्ही शकता. आम्ही वरच्या ह्याच्यावर बसले, म्हणजे डबल डेकर बस आहे AC वाली. तर आम्ही वरच्या ह्याच्यावर बसले. तर तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसा.
A few moments later.
Hotel तुम्हाला माहितीच असेल. आता ताज हॉटेलच्या समोर आपला इंडिया गेट. तर आता इथं काहीतरी फंक्शन चालू आहे वाटतं, तर जाऊन बघा. आणि गर्दी खूप सारी आहे, आवाज येत नसेल. हो का, मराठा आरक्षण मोर्चा आहे ना, म्हणून सगळी माणसं बघा आलेत. हे आपण जरा वरतून दाखवूया. हो बघा, गर्दी खूप सारी आहे.
हा आपला गेट ऑफ इंडिया ताज हॉटेल आहे.
हो का, गर्दी होऊ शकता तुम्ही, गर्दी खूप सारी गर्दी आहे.
अरे शूट चालू आहे.
आता आपण बघू शकता, आपण पुढच्या गेटने आले, मेन गेटने. हा मेन गेट आहे. हा बघा, हा मेन गेट होता. ह्या मेन गेटपासून आपला आता आपण जाऊया फेरीची तिकीट इथं कुठेतरी आहे या. तर सो मित्रांनो, तुम्ही शकता इथं तर फेरीचं तर बंद आहे. तर आता आम्ही असंच फिरतोय इकडं. तर तुम्ही शकता गेटवे ऑफ इंडिया जवळून कसा दिसतो. तर चला आपण इथंच फिरूया.
1 hour later.
तर आता आपण चालता चालता आलोय CSTलाच फिरतोय अजून. आता बघू कुठेतरी अजून फिरायचं आहे खूप सारं. तर आता बघू, आम्ही चाललोय आता CSTला परत. तर आता आम्ही गेटवेच्या इथूनच आलो परत. गेटवेच्या इथून आलो. आता आम्ही दोघं चालता चालता बस नाही, आम्ही बोललो चला फिरूया कुठेतरी, पण चाललंय फिरत फिरत. आता कुठल्या रस्त्याला आले काय माहिती नाही, आम्ही फिरतोय असं फक्त असं रस्त्याला.
आता आम्ही इथून लेफ्ट साईडने आम्ही आता जरा चर्चगेट पासून जातो.
हां, चर्च गेटपासून फिरतो.
आम्ही चर्चगेटचा एक लास्ट ट्रेनचं आहे, वेस्टर्न लाईन आम्ही जातोय. तिथून पुढे बघू आम्ही महालक्ष्मीचे एक धोबी घाट आहे, तो आम्ही बघणार आहे, तो तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये.
आता बघू. हा, तर आता बघू, आता डायरेक्ट स्टेशनलाच भेटूया. आणि हे काय नया मेमोरियल.
किती मस्त सजवलं. आज 26 तारीख आहे ना, REPUBLIC DAY म्हणून सगळीकडे मस्त सजवले, झेंडे वेंडे लावले सगळीकडे, तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, आपण चालत चालत पोहोचलो चर्चगेटला. चर्चगेट स्टेशन आता 5 मिनिटावरच राहिले. तर आता चर्चगेट स्टेशनवरून बघूया कुठे जायचं. आज पूर्ण मुंबई एक्सप्लोअर करायची. तर आता अजून 5 मिनिटावरच आहे. बघा इथं बघू शकता, बघा इथंच आहे हे पुढं, इथून लेफ्ट मारला की चर्चगेट स्टेशन. तर चला थोडं खाऊया. आता आपण चर्चगेट स्टेशनवर निघालोय, तुम्ही बघू शकता आम्ही बसलो, आता ट्रेन खालीच आहे. तर आता डायरेक्ट महालक्ष्मी स्टेशनला ना,
महालक्ष्मी स्टेशन,
महालक्ष्मीला कुठे चाललो आपण?
धोबी घाट, जो धोबी घाट जो आहे तो पिक्चरमध्ये पण फेमस आहे आणि त्या धोबीघाटसाठी पर्यटक बघायला येतात.
धोबी घाट फेमस आहे.
भरपूर लोक तिथे येतात, फॉरेनर लोक येतात, सगळे प्रकारचे माणसं येतात तिथे बघायला आणि तिकडनं व्हिडिओ शूट करतात. बघण्यासारखा आहे धोबी घाट. तो जो पहिल्यापासून जो जुना काळातला तो धोबी घाट आहे तो अजूनपर्यंत माणसं त्याच्यामध्ये उत्सुक होतात बघण्यासाठी. तर तुम्ही पण काहीच कधी पण या महालक्ष्मी स्टेशनवरून उतरून वरती ब्रिजवरून उतरल्यावरती तुम्हाला धोबी घाट दिसणार.
हा तुम्हाला दाखवतो, आता आपण जाऊया आणि मग तुम्हाला दाखवतो रस्ता. मित्रांनो आता आपण आलो महालक्ष्मी स्टेशनच्या बाहेर. हा बघा महालक्ष्मी स्टेशन, आणि इथून हा आहे धोबी घाट. इथून याच्या खाली इथं पाठीच आहे. तर मुंबईमधला मोठा धोबी घाट आहे.
हो, खाली काय खाली पकड ना स्टँडला.
आणि हे बघा इथं, इथून दिसेल, इथून दिसेल, दाख दिसेल. हे बघा, बघा दिसला असेल तुम्हाला धोबी घाट. अरे स्थळ आहेत बघण्यासाठी येतात खूप सारे जण. हा धोबी घाट आहे, आपण पण जाऊया. चला आपण बघून जरा एक्सप्लोअर करू. आणि खूप साऱ्या मूवीचे शूटिंग झाले तिकडे, तुम्हाला दाखवतो सीन. तर बघा या मूवीचा सीन.
बहुत ही बढ़िया हम लोग काम करते हैं, जो वहाँ भट्टी हैं, कपड़े हैं, वो बड़ा ज़बरदस्त एटमॉस्फेयर। रिहर्सल की वजह से अगर आप वो शॉट देखें,
तो मित्रांनो तुम्ही बघितली शूटआउट वडाळ्याची शूटिंग इथं झाली आहे अर्धी. तर ते सीन बघितला असाल तुम्ही. तर कसं धोबी घाट आहे. आणि इथं बाहेर बघा, बाहेर देशावरून पण बघायसाठी येतात धोबी घाट.
सो मित्रांनो, इथं तुम्हाला बघू शकता, इथं दिली माहिती, ही तुम्ही वाचू शकता स्किप करून. ही माहिती दिली आहे म्हणजे इंग्लिशमध्ये, तुम्ही ट्रान्सलेट करून असं बघू शकता. तर ही माहिती दिली आहे पूर्ण धोबीघाटची. तुम्ही बघितला हा महालक्ष्मी स्टेशन होता, त्याच्या बाजूला धोबीघाट आहे आणि त्याच्या ह्या साईडला आहे रेसकोर्स आहे, महालक्ष्मी रेसकोर्स, आणि त्या साईडला आहे महालक्ष्मीचं मंदिर. तर तुम्ही आल ते बघा, तुम्हाला दाखवतो आता रेसकोर्स ह्या साईडला आहे, पाठी आहे बघा.
वरती असं, वरती कसं एकदम उंच आहे.
तुम्हाला दिसत असेल बघा थोडं, तो बघा थोडं पुढे जाऊन बघा आपण, इथून दिसत नाही, झाड आहे ते.
आलं पाहिजे.
सो मित्रांनो, तुम्ही बघताय बघा, हा एवढा मोठा रेसकोर्स आहे. तिकडून स्टार्ट होतो तो पूर्ण इथून आणि इथून पूर्ण असा हा गोल राऊंडमध्ये. आणि इथं काहीतरी इव्हेंट चालू आहे बघा, इथं इव्हेंट चालू आहे आणि इथं पण तर इव्हेंटसाठी पण असतं इथं. आता आतमध्ये जायला तर नाही कोणाला, आणि तिथं मेळा लागलाय हा.
आणि इकडे हेलिपॅड पण आहे काय?
आणि तिकडं पुढं हेलिपॅड पण आहे बघा.
हेलिपॅड पण आहे.
एवढा मोठा रेसकोर्स आहे महालक्ष्मी आपल्या ह्याच्यात महाराष्ट्रामध्ये, एकच आहे ना महाराष्ट्रामधला. आणि सगळ्या मॅच इथं होतात घोड्यांच्या, जे तुम्हाला घोड्यांचे लाईव्ह बघतात ना तुम्ही रेस, ते इकडेच असतात. चला आता जाऊया, बघितलं असेल तुम्ही सगळं मित्रांनो. सो मित्रांनो, आता आपण चाललोय घरी, सगळं फिरून मिरून झाला, मस्त फिरून मिरून झाला. आता जाऊया घरी मस्तपैकी, जेव्या बिव्या आणि झोप्या आणि मग रात्री परत जाऊया NMCला. आता लोअर परेल स्टेशनला आलोय आणि इकडचं बिल्डिंग यार एक नंबर, लोअर परेल स्टेशन. तर ट्रेन बघ.
A few moments later.
आता आपण आलो श्री गणेश भोजनालयमध्ये. तर आपण या रस्त्यानं कर्वे रोड स्टेशनला जायला एक काका यांचं दुकान आहे. तर आम्ही मागवलं मिसळ पाव आणि पप्पांनी मागवलं समोसा पाव. तर आता खाऊ, बघू टेस्ट कशी आपण आणि मग भेटू. सो मित्रांनो, आपण टेस्ट घेतली, टेस्ट एक नंबर होती इथं. आणि ते लोक सगळं म्हणजे प्रोव्हाइड करतात, कांदा बिंदा तर भेटतात, पण ते लोक अजून एक एक्स्ट्रा तरी वाटी आणून देतात आणि टेस्ट खूपच चांगली आहे. तर तुम्ही कर्वे रोड स्टेशनच्या इथं आलात ना तर आपला ब्रिज आहे पाठी, तुम्हाला दाखवतो बाहेर गेल्यावर. बाहेर आल्यावर तुम्ही काय
सो गाईज, मी पण आता तरी बघतो मिसळची आणि मिसळपाव मी खाऊन बघतो आता.
भेटू नंतर.
अति उत्तम आहे, एवढी चांगली भारी मिसळ बनवलेली आहे. तुम्ही इथे येऊन तुम्ही खाऊन जावा.
मला कोणता आहे?
1 hour later.
तर आताच आपण घरी पोचलोय, होऊ शकता. आता घरी जाऊ, जरा फ्रेश बिश होऊ आणि मग भेटूया. आता घरी एमसीच्या इथं चल.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.